नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. Sports authority of India इथं assistant professor पदाच्या या जागा आहेत. मित्रांनो, त्या अगोदर रोज आपण किमान दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नोकरी जाहिराती संदर्भामध्ये आपण प्रकाशित करत असतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या नोकरी गायडन्स, त्याचप्रमाणे नोकरी संदर्भामध्ये ज्या काही वेगवेगळ्या सीईटी आहेत त्या संदर्भामधले सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती आपण देत असतो. तर मित्रांनो, आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर Sports authority of India इथं assistant professor physical education assistant professor पदाच्या सहा जागा इथं उपलब्ध आहेत आणि सॅलरी जी आहे ती सॅलरी ॲज पर रूल आपल्याला इथं मिळत आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 8/11/2025 आहे. आपण मूळ जाहिरात पाहणार आहोत. मित्रांनो, या पदाला अर्ज दाखल करत असताना ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपण दाखल करणार आहे आणि निवड ही जी आहे ती गुणवत्तेनुसार आपली होणार आहे. तर या संदर्भातली ही जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात www.sportauthorityofindia.in या वेबसाईटवरती मूळ जाहिरात उपलब्ध आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 8/11/2025 आहे. तर या संदर्भामध्ये मूळ जाहिरात जी आहे ते आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात. तर त्या जाहिरातीमध्ये त्यांनी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे, Sports authority of India यांनी ऍप्लिकेशन मागवलेले आहेत for the post of assistant professor physical education on regular basis. Regular बेसिससाठी पाहिजेत आपल्याला for Sai Lakshmibai National College of Physical Education. तर तिरुअनंतपुरमला हे कॉलेज आहे, तिथं आपल्याला हे जॉब आपण इथे दिलेले आहे. ही जाहिरात पूर्णपणे हिंदीमध्ये आहे. त्याच्यामध्ये एकूण पद, त्याचप्रमाणे असणाऱ्या काही तारखा, ऑनलाईन ऍप्लिकेशन करण्याची तारीख ही 9/10/2025 ला सुरुवात झालेली आहे आणि अंतिम दिनांक ही 8/11/2025 आहे. तर मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशनची डेट असताना सोबतच आपल्याला काही ईमेल आयडी सुद्धा यांनी दिलेली आहेत. तर वेबसाईट त्यांनी त्यांच्या अधिकृत जाहिरातीमध्ये www.sportauthorityofindia.in याच्यावरती ऑनलाईन पद्धतीनं स्वीकारले जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय काही आपल्याला मेल आयडी सुद्धा यांनी दिलेले आहेत. या जाहिरातीत वरती गेल्यानंतर आपल्याला जे काही सहाय्यक प्राध्यापक शारीरिक शिक्षा ज्याला आपण म्हणतो त्याकरता जे कोणी पात्र आहेत यांच्याकरता फिजिकल एज्युकेशन या फील्डमधल्या जे कोणी उमेदवार असतील त्यांनी या पदाला नक्की अप्लाय करा. आपल्याला या पदामधून आपल्याला खूप चांगली सॅलरी पण मिळेल आणि आपल्याला करिअरची एक चांगली संधी सुद्धा आपल्याला इथे मिळत आहे. तर या संदर्भामध्ये आपल्याला काही जॉब डिस्क्रिप्शन पण दिलेले आहे की तुम्हाला इथं काय करायचं आहे. तर या जॉब डिस्क्रिप्शन मध्ये आपण पाहू शकता टीचिंग अँड ट्रेनिंग आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटीज आहेत, फिजिकल फिटनेस अँड वेलनेस आहे, ऍडमिनिस्ट्रेशन कॉर्डिनेशन आहे आणि पूर्ण जाहिरात, थोडी जाहिरात मोठी आहे, मात्र मित्रांनो ही जाहिरात आपण व्यवस्थित वाचून घ्या. ही जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला या संदर्भामध्ये काही अटी शर्ती, त्याचप्रमाणे जे मानव संसाधन प्रभाग डेप्युटी डायरेक्टर यांच्या सहीनुसार ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा naukari jahirat katta. धन्यवाद.